गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सगळ्यांना. गार्डन बघा कसं फुललं एकदम खटाखट टकाटक मध्येच. नेहमी अजून झोपली. नेहमी उठ बाळा. आणि हो का मी गबाळ भरली सगळं. हो का चॅनलचं सगळं सरजम टाकलाय ह्याच्यात. आणि ही मशीन आहे, ही लाईव्हचं. विषय काय झालाय सगळे, पण ती जर त्याला अजून सरजम आणावंच लागतं. ती सरजम काही इथं भेटत नाही, ती आणावं लागते पुण्याहूनच. सामान आपल्या इथं इथं काही भेटत नाही. बाकीचं आम्ही सगळ्या सरजम आणला होता, पण काही सामान अजून राहिलं होतं मित्रांनो. तर ते सामान आणण्यासाठी निघालेले पुण्याला. आता एस टीनेच जाणार आहे. दीपकरावला म्हटलं चल सोडून ये. कसं होतं गाडीवरून ह्याच्यावरून जायचं म्हटलं की लई राडा होतोय. बघू जातो आता, निघायचे थोड्या दोनच मिनिटात बाहेर. कोणाचं काय चाललंय जाऊतो तुम्हाला तोपर्यंत. हम्म. इकडे रेशमाचं काय चाललंय? ओय
काय नाही, चुलीत जाळ घालते की चुली इजली ना.
चुलीला जाळ घालती. बाया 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 बाया. बरोबर घाल घाल. बायकोचं चाललंय चल. काय झालं मॅटर मी म्हणजे आजचा विलॉग आता सगळा तुम्हाला बाहेरला पुण्या करते. पुण्या निघाले. गार्डन हे असं फुललंय मस्त. आयचं काय चाललंय?
कणिक मळायची, चपात्या करायच्या.
बरं, कणिक मळायची, चपात्या करायची.
पोरांना शाळा सकाळची, हे सकाळची नाही, पण आपलं त्यांना डब्याला लागतात चपात्या, औषध डब्या चपात्या करावं त्या म्हणलं.
सकाळची कुठली का? बरं बरोबर चला बरोबर घेतला.
तो चहा घेतला का? घेतला ना.
रान्या उठ की, कवर झोप तू. हा उठ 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 उठ, बसतोय मोबाईल बघत कवरची कवर. अवघडच आहे बाबा आणण्याचं तर. हो का तुला काय आणायचं का साडी?
नाही नाही, कारण का मी मी माझे मी जाऊन आणते.
अरे का
तुम्ही आणलेलं मला नाही पटत.
कुठं
कुठनं बघा जरा.
काय का तिथं होलसेल किलो आहे म्हण पुण्यात.
हो ना, मग तुम्ही विचारलं नसतं काय आणू रेश्मा, स्वतःच्या मनाने आणलं असतं. खरंच की बाबा आणावं वाटलं की इच्छा असली तर.
काय काय बोल, मग तीच विचारतोय काय आहे ना तरी. काय नाटक करते काय बायको हसती, कशी हसती कम.
मग आता काय करू, तुमच्या मनाने तुम्ही सांगा. हा
बरं बरं चला चाललोय पुण्याला चाललोय. जाऊ का ग का नको?
हो की जा की.
जाऊ का नको? मग तोंड काय एवढी एवढीशी केली?
माझं काम बघू आता, तुम्ही चालला ना जा ना, मग मी काय.
हा ग एवढी एवढीशी तोंड केलंय, कमालच झाली गाड्या. कामान चाललोय का विलॉग मध्ये बघ तू काय काय करतोय. कमालच झाली बायको, इतका अवघड विषय. देवा बाप्पा, देवा गणपती बाप्पा, अवघड रे बघ रे बघ. तरी गेल तर लय बोलत आहे.
मोठ्या गाडीत नाही जायचं.
कशाला मोठ परवडती का पप्पाची तारांबळी होय दीपकराव.
तीन हजारात तीन दिवस इकडे
ती त्या त्याच्यात काहीतरी येईल. हा टाटा टाटा लाईव्हचं मशीन आहे ना, ती घेऊन चाललो.
हा.
ते सेटअप झालं पाहिजे. होय आता सक्सेसच करून आणतो.
हे एक ओके मध्ये ओके मध्ये चालूच करू.
हा सगळ्यात महत्वाचं मी एकटाच चाललोय एस टीने.
एस टीने मी सोडाय चाललोय स्टँडवर.
हा महामंडळ महामंडळ बारामतीचं स्टँड
स्टँड
बस स्टँड
जगातलं मोठं
जगातलं सगळ्यात मोठं स्टँड.
तुम्हाला डायरेक्ट एस टी बसत
हा चल मग जाऊन दे.
त्याला जातो आता माघारी आल्यावर जवळ जवळ आल्यावर कॉल करा.
मला संध्याकाळी नेलं ये, मी आलो पुरं करून पण.
मोरगाव कशी आल्यावर फोन करा, म्हणजे तुम्ही
हा हा चल ओके जाऊन.
जाऊ का?
गावली ती निघालो नॉनस्टॉप. गाडी सगळी मुकळीच आहे, सकाळचा टायमिंग आहे. हाय बरं का तशी तशी काही जास्त नाही दिसना बाहेरलं कुठे. महामंडळ फक्त सतरा हजार. आता जवळपास थोडक्यात पोचतोयच पुण्यापाशी. प्रत्येकाला स्पेशल स्पेशल सीट आहे आज. आत्ता वाजले ते नाही दहा वाजत आले ते आणि हडपसरमध्ये पोचलोय आता. रिक्षात बसून आता पुढं हे बाबा काय झालं आता डायरेक्ट पुण्यात आहे. तुम्ही म्हणसाल मित्रांनो नेमकं बाबा काय विषय, शर्ट बदल, शर्ट बदल चांगला दिसला नावा घेतला. आमचे गाववाले.
Ravi Shinde. नमस्ते.
नमस्ते सर. नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
चाललो होतो, जात असताना त्यांनी पाहिलं आणि ओळखलं तर पुण्यात असते तर बालेवाडी पोलीस स्टेशन आहे का नाही.
बरं बरं बरं.
आणि सगळ्यात महत्वाचं तुमचं गाव सणसर.
हो हो.
तुमचं नाव काय म्हणले साहेब?
काळे दादा काळे.
काळे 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 बरं बरं काळे साहेब आहेत मित्रांनो. त्यांनी पाहिलं आणि ओळख दिली, खूप छान वाटलं. बघताय म्हणायचं व्हिडिओ.
हो हो तुमचे व्हिडिओ आम्ही नेहमी बघत असतो.
मित्रांनो परत मी ज्या कामासाठी आलो होतो ना ते स्नेहल आपल्या रिपोर्टर म्हणून काल व्हिडिओ कोण्या बघितला मला नाही माहिती रे. ही ते स्नेहलची ब बहीण आहे इथं मित्रांनो. आणि दगडूशेठच्या तिथेच त्या पण असते आहे का नाही तिथं असं दे हाय. बाकीचं तुम्हाला धावतो सगळं. बघा पुण्यात इथं कसं चाललंय बघा.
ही गणपतीची तयारी, गणपतीची तयारी. आणि काय झालंय मॅटर, आता माईक वगैरे घेतला, बाकीचं थोडंसं निम्म सामान घेतलंय, निम्म राहिलंय हाय. बाकीचं स्नेहाला घेऊन देतोय सगळं सामान. समोरच्या साईडने व्ह्यू बघा कसा दिसतो बघा, कसलं बनवलं डेंजरची. ही गणपतीसाठीच केलंय ना रे, गणपतीसाठीच केलंय.
हा.
तर दगडूशेठच्या इथं पुरत आलो, इथं छानपैकी असं संदेश लिहिला इथं मित्रांनो की असं असं काय करू नका. झालं गणपतीचं दर्शन बी झालं, लांबनच हात जोडलं, असं काही जास्त नाही. आता लय गर्दी व्हायला लागली होय, हळूहळू गर्दी लय व्हायला लागली. काय दुकानाचं नाव शेठ तुमच्या? पारस. पारस. पारस मध्ये का ही माईक घेतला. स्नेहलला, स्नेहल आपल्या खरं ते चॅनलला आता जॉईन झालेले मित्रांनो. काय म्हणते स्नेहल?
काय नाही, मस्त चॅनल आहे, बघा तुम्ही नक्की.
हा अजून तिला तर बोलाय दिलं नाही, वाढ झालं म्हणताल तूच बोलतोय. हा आणि कोणाला माईक वगैरे चॅनल साठी पाहिजेत असतील तर पुण्यात, हा पुण्यात पारस म्हणलं कोणी दिसेल प्रोवाइड आहे.
हा, पारसमधून खरेदी करा, चांगलं माहिती.
हा बरोबर आहे, ऑनलाईन टाकलं तरी गावल. माईक फेक सगळं एकदम खटाखट टकाटक मध्येच. आणि ओके असं नाही, माईक बरंच अजून खरेदी स्टँड वगैरे घ्यायचे. नंबर ठीक आहे ठीक आहे. असं नाही मित्रांनो, हाय चालूच आहे. आता काय झालं त्याचं रिपोर्टिंग कसं आहे तुम्ही खरं ते चॅनलला जाऊन बघा. म्हणजे आपल्या चॅनलला जॉईनिंग झालेली मित्रांनो.
हा.
तर विषय काय माहिती का, मी तुम्हाला आधी समजून सांगतो. बरेच जण म्हणायची काय दुसऱ्याचे व्हिडिओ उचलून टाकतोय का काय, पण तसा काही विषय नव्हता. कारण आज आहे ना स्नेहल आपण ही माईक दिलेला आहे दर.
हम्म.
आणि काय म्हणते स्नेहल, काय बरं कसं वाटतं आपल्या चॅनलमध्ये काम करून?
नाही, चॅनलमध्ये काम करून तर भारीच वाटते दादा.
हा
फक्त आता तुमच्यासारखी भाषा शैली नाही माझ्याकडे, माझी वेगळी तुमची वेगळी, त्यामुळे जरा तुमचे प्रेक्षक वेगळे आहेत. पण तरी पण मी प्रयत्न करेल तुमच्यासारखं बोलायचा आणि प्रेक्षकांना आवडेल असा कंटेंट देईल.
हा आणि विषय काय झाला, हा राहू दे, हा तुझे विषय काय झालाय, पुण्यातलं व्हिडिओ म्हणजे ते पुण्यातच राहिलंय असताना. मग कसं झालंय म्हणलं आता पुण्यात मी आलो स्वतः आणि एकदा म्हणलं तुम्हाला माहितीच करून द्यावं. तर स्नेहल निमगिरे मित्रांनो तिचं नाव आहे. आणि बऱ्यापैकी पुण्याचं सगळं रिपोर्टिंग आहे ना, की पुण्याचं रिपोर्टिंग ती करण्याचा मित्रांनो प्रयत्न चालू आहे तिचा, करील. फक्त ती शुद्ध बोलती आणि मी जरा थोडा गावंढळ बोलतो, हा मॅटर आहे. आणि आपल्या चॅनलचा आता जवळजवळ सव्वा लाख सबस्क्रायबर झाले आहेत, लवकरात लवकर दीड लाख होतेल किंवा दोन लाख होतेल होतेल पण वगैरे हाय तिला स्टिकर वगैरे सगळं लावून दिलं, आयडेंटिटी दिलं, सगळं एकदम मस्त मध्ये आहे का नाही.
होतं ना. हं. आता बघा तुम्ही, आता अ, बरेच दिवस झालं खरं तर जॉईन झाली, पण लोगो नव्हता आपल्याकडं. आता लोगो पण दिलाय दादानी. अ, आता तुमच्या आवडीचा व्हिडिओ नक्कीच बनवेल मी, तुम्ही नक्की बघा.
हा इथं इलेक्ट्रिकलची खूप मोठी लाईन आहे मित्रांनो, मिळते पाहिजे ते.
लाल भवन हा जो
बघू काय काय घेतलं स्नेहल.
अ,
लागणाऱ्या व्यवस्थित स्टँड हे काय माईक एक घेतला, परत स्टँड घेतलंय होय.
स्टँड एक घेतलंय.
हां असं नाही असं नाही बाकीचं घेतलं राहून द्या.
एडजस्ट करने के लिए कैमरा पूरा ये रिंग रहता है, रिमोट रहता है, ठीक है.
कित नाही.
ये लाइट उसका कम ज़्यादा डार्क ज़्यादा.
आता काय झालंय, मी आता झालंय माझं काम, इथनं डायरेक्ट आता घरी निघालोय मित्रांनो. त्यात बॅटरी उतरत आली, चार्जिंग संपली. हा तुमचं नाव काय म्हणला? प्रियंका. तुमचं न्यूज चॅनल कुठलं आहे? प्राईम टाईम महाराष्ट्र असू द्या, ते चॅनल मध्ये त्या काम करतात आणि हे आपलं खरं मध्ये बी आता जॉईनिंग झालं तर इथं आता निघालोय आम्ही. चला ओके असू द्या, घेतलंय सगळं माईक वगैरे दिलं घेऊन मित्रांनो आणि निघालोया. काय झालं मित्रांनो, तिथं चौकात थांबलो आता. कुठला चौक आहे काय जण गाडीची वाट बघत. आणि अजून आपले एक दोस्त येते, ही दुकानदार दोस्त, तुमचं दुकान आहे?
हा आपलं
अरे वा, वागलं कसं काय वागलं बरं?
तुमच्या आवाजावरून ओळखलंय.
असं आहे का?
<laughs> आवाजावरून.
आवाजावरून ओळखलं मी.
हा,
मस्त मस्त असं नाही. तुम्ही प्रॉपर इथं बीडच का?
प्रॉपर आम्ही बीडचे. प्रॉपर बीडचे, सगळे बीडचेच असतात सगळे.
बरं बरं. तुम्हाला तर वह्या पुस्तकं पेन
हा, वह्या, पुस्तकं, पेन वगैरे सगळं.
एकदम होलसेल मध्ये असं नाही. झालं चहा पाणी केलं, शेटने चहा पाजला. अनिकेत सिंगर बरोबर की? एकदम खास आहे. युट्यूबला चॅनल आहे नाद हा भक्तीनाथ चॅनल आहे युट्यूबला. एकदम भारी वाटलं, मोठं स्टुडिओ आहे मित्रांनो आणि मस्त वाटलं तुम्हाला बी भेटून. चला असू द्या. दहीहंडी जल्लोष बघू शकताय, दहीहंडी. आता स्वारगेटला जायचं आणि तिथून घरी निघायचं नॉनस्टॉपने. येरवाईच आपलं चाललाय प्रयत्न. चार्जिंग कमी झाली आहे. ही बल घेतल्या तिथं वायरी माळा माळा हाय घरी गेल्यावर जाऊतो. आता पुन्हा नॉनस्टॉप गाडीत बसलोय, दिवसच आहे. आता वाजले असतील माझ्या हिशोबाने सहा. आता बी गाडी मोकळीच, येतानी गाडी मोकळी, काय भानगड झाली काय मा- पण जातानी बी प्रवासी बस अं, दोन तीन दोन तीन पाच सहा सात आठ सात आठ बस बस. लय अवघड आहे महामंडळ तोट्यात आहे, लय अवघड आहे. येतानी मोकळ आणि जातानी मोकळ. आलोय बारामती स्टँडवर, दीपकराव संध्या आली न्यायला, निघालोय आता घरी.
घराकडे डायरेक्ट.
हा घरी चाललोय.
भावला थोडा उशीर झाला.
उशीर झाला मित्रांनो, असू दे. आता घरी गेल्यावर बनवतो का नाही व्लॉग, पण ह्या गोष्टी मला वाटतं एकंदरीत कसं झालं पुन्हा तुम्ही थोडक्यात पाहिलं. आलोय घरी, लय उशीर झाला मित्रांनो. नेनी तर आमची झोपली बाबा. नेनी झोप लागली बा. हम्म, झोप लागली. ठीक आहे, रेशमा तर पांघरून घेऊन झोपली, काय सांगायचं, झोपली सगळी. चला ह्या गोष्टी ही व्लॉग इथंच थांबवतो मित्रांनो. कसा वाटला सांगा, नक्कीच कमेंट करा.
आणि असं ते काही गोष्टी आहेत त्या उद्याच्याला बोलू. Okay, bye bye. Like करा, कमेंट टाका, नाही तुम्ही असं टाका, काहीतरी टाका की जरा जावे टाका की असं नाही. ओके, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला, बाय बाय.